अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या 4 ऑगस्ट, उद्या आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस, कारण उद्या आहे आषाढी अमावस्या, ज्या अमावस्येला आपण दीप अमावस्या असं देखील म्हणतो. बघा, उद्या आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि परवापासनं म्हणजे 5 ऑगस्टपासनं सुरू होत आहे अत्यंत पवित्र महिना, ज्या महिन्याला आपण श्रावण महिना असं म्हणतो. खरं तर उद्याचा दिवस हा नकारात्मकता संपवण्यासाठी, घरात असणारी इडापिडा घराच्या बाहेर घालवण्यासाठी, घराला कोणाची बांध घातली असेल तर ती घराची बांध खुली करण्यासाठी, घरातील सर्व वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी उद्याची अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची आहे. बघा, उद्या आपण सगळेजण दीपदान करणार आहोत. उद्याच्या दिवशी आपण दिव्यांची पूजा करणार आहोत. वेगवेगळ्या गोष्टी उद्याच्या दिवशी आपण करणार आहोत. पण लक्षात ठेवा, कुठल्याही पवित्र आणि चांगल्या गोष्टी करण्याआधी आपलं घर पवित्र असणं खूप महत्त्वाचं असतं. घरातील वातावरण नकारात्मक असेल, घराला कुणाची नजर लागलेली असेल, घरात इडापिडा किंवा अवलक्ष्मीचा वास खूप जास्त असेल तर अशा बाधित घरात जर तुम्ही काही लक्ष्मीप्रिय गोष्टी केल्या किंवा कितीही सेवा केल्या तर त्याचा लाभ होत नाही. त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घर पवित्र करायचं आहे, घराचं शुद्धीकरण करायचं आहे. त्याच्यासाठी उद्याच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये या काही वस्तू जाळायच्या आहेत. कापरासोबत जर उद्याच्या दिवशी, उद्या अमावस्या तिथीला या काही वस्तू तुम्ही जाळल्या तर नक्कीच तुमच्या घरात सकारात्मकता येईल, घराची बांध खुली होईल, घरातील वातावरण जे आहे ते अत्यंत पवित्र होईल. आता कुठला उपाय, नक्की कुठली सेवा हे सगळं पुढे सांगणार आहे. उद्याचा हा खास उपाय आहे, काहीही जास्त नाही केलं तरी चालेल, पण उद्याच्या दिवशी कापरासोबत या वस्तू आवर्जून जाळा. आता सगळ्यात पहिले म्हणजे हा उपाय तुम्ही जर करत असाल तर एकतर सकाळी करा, एकतर संध्याकाळी करा. सकाळी आपली जी देवपूजा, देवबत्ती जी काही आहे ही झाल्यानंतर लगेचच कापरासोबत या काही वस्तू जाळा किंवा संध्याकाळची जी वेळ असते 6 ते 7 या दरम्यान तुम्ही या वस्तू जाळल्या तरीही चालेल. बघा, तुम्ही जर दोन्ही टाईम म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी या दोन्ही वेळेत जर या वस्तू जाळल्या तर तुम्हाला त्याचा जो लाभ आहे तो दुपटीने म्हणजे अधिक पटीने होईल. त्यामुळे तुम्ही दोन्ही टाईमाला या वस्तू जाळल्या तरीही चालतील. सगळ्यात पहिले यासाठी तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर हा नॅचरल असतो आणि गोल कापूर हा केमिकलयुक्त असतो, त्यामुळे त्याचा जो लाभ आहे तो आपल्याला खूप लेट किंवा आपल्याला काहीतरी वेळानंतर जाणवतो. म्हणून नेहमीच नेहमी सांगत असते की जेव्हा कापराचे उपाय करता तेव्हा भीमसेनी कापूर घ्या. एक तुम्हाला मातीची पंटी किंवा ज्यात नेहमीच तुम्ही कापूर जाळता ते भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले कापराच्या वड्या घालायच्या आहेत. आता याच्यावरती तुम्हाला एक अर्धा चमचाभर तूप घालायचं आहे.
बघा, तूप जे आहे ते गाईचं, म्हशीचं कुठलंही विकत्री असलं तरीही चालेल, फक्त अर्धा चमचाभर त्याच्यावरती तुम्हाला तूप घालायचं आहे. यानंतर यावरती एक चिमूटभर तुम्हाला पिवळी किंवा जी काळी मोहरी असते ही मोहरी तुम्हाला घालायची आहे. त्यानंतर याच्यावरती तुम्हाला 7 अख्ख्या लवंगा आणि 7 अख्खे काळे मिरी घालायचे आहे. हे सगळं त्या कापराच्या भांड्यात घालून झालं की त्यानंतर वरून अजून 2 ते 4 कापराच्या वड्या घाला आणि हे कापूर प्रज्वलित करा. कापूर प्रज्वलित झालं की त्याच्यानंतर यामध्ये तमालपत्र घालायचं आहे. तमालपत्र ज्याला तेजपत्ता म्हणतो, तमालपत्र तुम्हाला मोजून 5 घ्यायचे आहेत आणि 5ही तमालपत्रांवरती तुम्हाला जो मंत्र सांगते हा मंत्र लिहायचा आहे. सगळ्यात पहिले एक तमालपत्र घ्यायचं, त्याच्यावरती हळदीने हळद वाटीत घालायची, त्यात थोडं पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि एखाद्या आंब्याच्या काडीने किंवा अगरबत्तीच्या काडीने त्या तमालपत्रावरती तुम्हाला फक्त आणि फक्त एकच शब्द लिहायचा आहे, तो आहे लम. ल आणि त्याच्यावरती टिंब, लम. हा लम अक्षर तुम्हाला त्या तमालपत्रावरती काढायचा आहे आणि जी अग्नी तुम्ही त्या कापरासोबत जे तुम्ही पेटवाल, जी अग्नी त्यातून प्रज्वलित होईल त्याच्यामध्ये हे तमालपत्र सोडायचे. तमालपत्र सोडत असताना मनात एक इच्छा धरायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, घराची बांधखुली होण्यासाठी, घरातील नकारात्मकता संपण्यासाठी प्रार्थना करायची आहे. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, सेम याच पद्धतीने लम हे अक्षर त्याच्यावरती काढायचं. तुम्ही अगोदरच तमालपत्रांवरती हळदीने लम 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 हे अक्षर काढायचं आहे आणि जेव्हा ती अग्नी प्रज्वलित होईल तेव्हा त्यामध्ये एक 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 तमालपत्र तुम्हाला सोडत जायचं आहे. जसं हे तमालपत्र त्यामध्ये प्रज्वलित होईल तसं यातून धूर धूप तयार होईल. ठीक आहे, 5ही तमालपत्र जाळेपर्यंत यामधील कापूर पेटताच ठेवायचा आहे. वरून अजून एक्स्ट्रा 2-4 2-4 कापराच्या वड्या घालत ठेवा. आता जेव्हा हे सगळं पेटेल, जेव्हा याची संपूर्ण राख होईल आणि ही राख थोडीशी थंड होईल तेव्हा या राखीमध्ये थोडीशी हळद घाला. ही राख थंड झाली तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद घाला आणि हळदीसोबत थोडंसं याच्यामध्ये गोमूत्र आणि थोडं पाणी घाला. याची संपूर्ण एक पेस्ट तयार करा आणि ही पेस्ट आपल्या घराच्या मुख्य, तुम्ही उंबरठ्याला हळदीचं जरी लेपन केलेलं असेल तरी त्याच्यावरती हे लावा. याने तुमच्या घराची जी काही वाईट म्हणजे तुमच्या घरात जी काही वाईट शक्ती असेल ती क्षणात घराच्या बाहेर जाईल. तुमच्या घरामध्ये कुठल्याही व्यक्तीला, घराला कोणाची नजर लागलेली असेल तर त्यातून त्याची मुक्तता होईल. बघा, हा उपाय जो आहे म्हणजे जे पेटवायचं आहे ते कुठल्या दिशेला बसून करायचं ते सांगायचं राहिलं. तुम्ही देवघराच्या समोर बसून करू शकतात, घरातील दक्षिण दिशेला बसून करू शकतात, घरातील उत्तर दिशेला बसून करू शकतात किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर म्हणजे उंबरठ्याच्या समोर तुम्ही बसून हा उपाय केला तरीही चालेल. या उपायाचा तुम्हाला आयुष्यात खूप चांगला अनुभव येईल. घराला कुणाचीही नजर लागणार नाही, घरात नेहमी सकारात्मकता राहील आणि तुमच्या घरातील वातावरण हे नेहमी प्रसन्न राहील. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे, अमावस्येचा खास उपाय आहे. उद्या अमावस्या तिथीला हा उपाय आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.